दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार सन्माननीय सो अर्चनाताई राणादादा पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आई तुळजा भवानीच्या या तुळजापुरात होत असलेल्या या जाहीर सभेला उपस्थित या भागाचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री आदरणीय राणादादा पाटील, माननीय सुनीलजी चव्हाण, महेंद्रजी दुर्गुडे, अनिलजी कोचरे, गोकुळजी शिंदे, पिंटू भैया गंगणे, शुभम कदम, अमर राजे कदम, अर्चनाताई गंगणे, बबलू सूर्यवंशी, विक्की घुगे, संतोष बोबडे, अमित शिंदे, व्यासपीठावर महायुतीचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, मनसे, रिपाई, रासप सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते आणि आजच्या या विशाल जाहीर सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेल्या सर्वाधिक संख्येने माझ्या माय मावल्या, वडीलधारी मंडळी, उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावांनो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, माझ्या भाषणाच्या सुरुवातीला मी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन येणाऱ्या सात तारखेला या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला या भागाचं खासदार म्हणून अर्चना अर्चनाताईंना निवडून द्यावं अशी सद्बुद्धी आई भवानी या ठिकाणी देवो ही ईश्वर चरणी प्रार्थना करतो, तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. खर तर राणादादांनी भाषणात मुद्दे मांडताना सांगितलं की ही निवडणूक काय ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक नगरपालिकेची नाही, नगरपंचायतीची नाही, पंचायत समितीची नाही, जिल्हा परिषदेची नाही, विधानसभेची नाही, ही निवडणूक आहे देशाची. आणि अशा देशाची जे जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे आणि ज्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये देशाची निवडणूक असते तो खऱ्या अर्थानं तो निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव असतो. आणि या लोकशाहीच्या उत्सवात, या लोकसभेच्या निवडणुकीत आपल्या मतदारसंघातून आपला प्रतिनिधी निवडताना तो देशाच्या प्रधानमंत्र्याच्या पाठीमागे किती ताकदीनं उभं राहणारा आणि हा देश कुठल्या माणसाच्या ताब्यात द्यायचा हे ठरवणारा. आता मला सांगा, अनेक घोषणा यांनी दिल्या, दादांनी दिल्या, आता सबंध जग, मी देश म्हणत नाही, सबंध जग ज्या वेळेस या देशाच्या निवडणुकीच्या बाबतीत चर्चा करतो तर आपल्या देशातली मायबाप जनता तर म्हणते अबकी बार, तीसरी बार, अबकी बार. हे फक्त देशात नाही तर जगामध्ये चालू आहे. मग मला सांगा, जर देशाच्या मायबाप जनतेने निवडणूक चालू असतानाच या देशाचा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री कुणाला करायचं याचा निर्णय मतदानाच्या अगोदरच केला असेल आणि तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनाच करायचं असेल हे ठरवलं असेल तर मग धाराशिवच्या मायबाप जनतेने खऱ्या अर्थानं आपल्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आणि ह्या जिल्ह्यामध्ये दिल्लीतून आपल्या मागासलेल्या या धाराशिव जिल्ह्यामध्ये विकासाचा निधी आणायचा असेल तर मोदी साहेबांच्या पाठीमाग खासदार म्हणून अर्चनाताईंना पाठवल्याशिवाय दुसरा पर्याय आपल्या समोर नाही. मी आभार मानतो दादा आपले आणि आई भवानीच्या समोर ज्या चौकामध्ये भाषण होत आहे त्या चौकामध्ये अनेक मान्यवर महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुद्धा भाषण झाली. मी आभार यासाठी मानतो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचा निकाल विधानसभेचा लागत होता. निकाल लागला त्यावेळेस युती म्हणून लढणाऱ्या भाजप आणि शिवसेनेला या राज्यातील जनतेने बहुमत दिलं आणि बहुमत दिल्यानंतर जे काय प्रकार घडला त्या उभ्या महाराष्ट्राने पाहिला, जे व्हायचं नव्हतं ते झालं. त्याच्यामुळे सर्वात मोठं जर या महाराष्ट्रात कुठलं नुकसान झालं असेल तर मागच्या सात आठ दिवसामध्ये उरलेल्या तुटपुंजा शिवसेनेचे जे काही कार्य अध्यक्ष म्हणून इथं येऊन सभा करून गेले त्यांच्या प्रत्येक भाषणात कुलस्वामिनी तुळजा भवानीचं नाव असतं. अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते आणि दुर्दैवानं त्यांच्या मंत्रिमंडळात मी सुद्धा होतो. पण अडीच वर्षात प्रत्येक महाराष्ट्रातल्या सभेत आई तुळजा भवानीचं नाव घ्यायचं आणि ज्या वेळेस आई तुळजा भवानीचा प्रस्ताव प्रसाद योजनेमधून केंद्राकडे पाठवायची वेळ आली त्यावेळेस मात्र आई तुळजा भवानीचा यांना विसर पडावा. आई तुळजा भवानीचं नतमस्तक होऊन आता भवानी माता जे काय करायचंय ते यांचं करेल. यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आभार यामुळे मानतो की एक वर्ष झालं महायुतीचं सरकार आलंय आणि सरकार आल्या आल्या आपण आई तुळजा भवानीच्या या मंदिराचा आणि शहराच्या विकासासाठी अकराशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला. मी मनापासून आपले आभार मानतो. याचे आशीर्वाद आई तुळजा भवानी तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही हे निश्चित आहे. हे लोकसभेलाही मिळणार आहे. विधानसभा तर आणखी लांब आहे. दुर्दैवाची गोष्ट दुसरी जी.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.